नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे. आपण पाहताय ekka1news. हे ठिकाण आहे महावितरणच्या दहिवडी मुख्य कार्यालयाचं. या ठिकाणी परत येण्याचं कारण हेच आहे की काही दिवसापूर्वी महसूल प्रशासनानं दहिवडी वडगाव हद्दीवरील दोन खडी क्रशर सील केलं. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असा आहे की जे अवैध खडी क्रशर आहेत त्यांचा वीज पुरवठा त्वरित खंडित करण्यात यावा. मात्र अं, जे अवैध खडी क्रशर आहेत त्यांचा वीज पुरवठा अद्याप देखील सुरूच आहे. या संदर्भात महावितरणचे अ, या दहिवडी कार्यालयाचे जे प्रमुख आहेत डावरे साहेब, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी तहसील कार्यालयाचं पत्र तसं मिळालं तर आम्ही अ, त्या प्रकारची कारवाई करू असं अ, मला सांगितलं होतं. त्यानुसार महसूल प्रशासनाच्या वतीनं महावितरणला त्या प्रकारचं पत्र देखील अ, प्राप्त झालं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं महावितरण कारवाई करण्यास तयार झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं तहसील कार्यालयाला त्यांनी पत्रव्यवहार केला आहे. तुमचा कुठलाही एक मंडल अधिकारी आमच्यासोबत द्या किंवा एक प्रतिनिधी म्हणून द्या आणि आम्ही अ, जे अवैध खडी क्रशरची यादी महसूलने अ, महावितरणकडं सोपवली आहे त्या यादीनुसार ज्यांचा वीज पुरवठा सुरू आहे त्यांचा खंडित करू असं सम अ, सदर पत्रात महावितरणकडून सांगण्यात आलेलं आहे. अधिकाऱ्यांनी अ, अवैध धंदेवाल्यांच्या बाबत असेच कारवाईची तत्परता दाखवली किंवा कर्तव्य तत्परता दाखवली तर जनमानसात अधिकाऱ्यांची अ, जी भूमिका आहे ती नेहमी चांगली राहील एवढंच मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.